नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घ चे 50 शब्द. चला तर मग सुरू करूया. घंटा, घट, घट्ट, घडा, घडी, घन, घसा, घाई, घास, घाण. घाट, घाणा, घात, घाम, घार, घारे, घाव, घास, घातक, घटक. घुबड, घुमट, घुसणे, घुंगरू, घेरा, घेणे, घृणा, घेर, घोडा, घोष. घोरणे, घोटाळा, घोगरे, घोषणा, घातपात, घालवणे, घोरपड, घोडदळ, घटस्फोट, घरपट्टी. घरोघरी, घामाघूम, घाबरणे, घाणेरडे, घर जावई, घरभरणी, घरदार, घनिष्ठ, घरकुल, घडामोडी.